शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आता पावसासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत. ही अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण महाराष्ट्रात काही ठिकाणी ढगाळ वातावरण तर कोकण किनारपट्टी भागात पावसाचा अंदाज वर्तवला जात आहे. नेमकं काय आहे सविस्तर अपडेट आपण पाहूयात. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील आठ जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट हा हवामान विभागाने दिला आहे. उत्तर महाराष्ट्रात गारठा वाढू लागला आहे, तर उर्वरित राज्यात किमान तापमानाचा पारा घसरू लागला आहे. त्यातच राज्यातील काही भागात पावसाला पोषक स्थिती निर्माण झाली आहे. राज्यातील काही जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजा वाऱ्यासह मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आज राज्यातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर इकडे ठाणे, रायगड, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, हिंगोली या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यात मोजक्या ठिकाणी एखाद्या गावात पावसाचा अंदाज राहील किंवा या ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर आता काही ठिकाणी पावसाचा जोर ओसरताना पाहायला मिळत आहे. हा पाऊस फक्त कोकण किनारपट्टी भागातच पाहायला मिळत आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार उद्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यात पावसाची शक्यता असून या संबंधित पाच जिल्ह्यांना आज येलो अलर्ट देखील जारी करण्यात आला आहे. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.